नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता सातवी भूगोल प्रकरण पाचवे वारे याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आपल्या प्रश्न उत्तरांना. प्रश्न पहिला आहे, योग्य पर्याय निवडून वाक्य पूर्ण करा. त्यामधील पहिला उपप्रश्न आहे, हवा प्रसरण पावली की. यामध्ये आपल्याला चार पर्याय दिलेले आहे. याचं उत्तर आहे विरळ होते. दुसरी रिकामी जागा पाहूया. वारे हवेच्या जास्त दाबाकडून हवेच्या कमी दाबाकडे वाहतात. ई हा पर्याय बरोबर आहे. पुढचं तिसरं पाहूया. उत्तर गोलार्धात विषुववृत्ताकडे येणारे वारे पृथ्वीच्या परिवलनामुळे पश्चिमेकडे वळतात. ई हा पर्याय बरोबर आहे. आणि चौथं पाहूया. भारतीय उप उपखंडावरून वाहणाऱ्या हंगामी वाऱ्यांची दिशा हिवाळ्यात ईशान्येकडून नैऋत्येकडे असते. ई हा पर्याय याचाही बरोबर आहे, तो लिहायचा आहे. आता पुढचा पाचवं शेवटचं पाहूया. गरजणारे चाळीस वारे दक्षिण गोलार्धात चाळीस अंश उत्तर अक्षांशाच्या भागात वाहतात. शेवटचा पर्याय याचा बरोबर आहे. आणि आपला पहिला प्रश्न येथेच संपलेला आहे. आता प्रश्न दुसरा पाहूया. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न दुसरा आहे, पुढील वर्णनावरून वाऱ्यांचा प्रकार ओळखा. त्यामधील पहिलं आहे, नैऋत्येकडून येणारे वारे भारतीय उपखंडावर पाऊस आणतात. जून ते सप्टेंबर या काळात भारतात पाऊस पडतो. या कालावधीनंतर हे वारे परत फिरतात आणि याचा प्रकार आहे नैऋत्य मोसमी वारे. आता दुसरं पाहूया. उत्तर ध्रुवीय प्रदेशांकडून साठ अंश उत्तरेकडे येणाऱ्या या वाऱ्यांमुळे उत्तर अमेरिका, युरोप व रशिया एवढ्या विस्तीर्ण प्रदेशात थंडीची तीव्रता वाढते आणि याचा उत्तर आहे ध्रुवीय वारे हा याचा प्रकार आहे. तिसरं पाहूया. डोंगर माथे दिवसा लवकर तापतात. तेथील हवा तापून हलकी होते व वर जाते. त्यामुळे या भागात दाब निर्माण होतो. त्याचवेळी डोंगर पायथ्याशी दरी खोऱ्यात हवा थंड असल्याने जास्त दाब असतो. तेथील हवा कमी दाबाकडे वाहते. या वाऱ्याचा प्रकार आहे दरीय वारे. आता पुढचा तिसरा प्रश्न पाहूया. त्याआधी एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तिसरा प्रश्न आहे, पुढे हवेचा दाब क्रमवार मिलीबारमध्ये दिलेला आहे, त्यावरून आवर्त व प्रत्यावर्ताची आकृती काढा. आता येथे तुम्हाला अशा प्रकारे ही आकृतीची दिलेली आहे, ती तुम्ही वहीत काढून घ्या. पुढचा चौथा प्रश्न पाहूया. एकच भौगोलिक कारण लिहा. त्यामधील पहिलं आहे, विषुववृत्ताजवळ हवेचा पट्टा शांत असतो. आणि आता आपण याचं उत्तर लिहूया.
विषुववृत्ताच्या उत्तरेस व दक्षिणेस सुमारे पाच अंश अक्षवृत्तापर्यंत हवेचा दाब सर्वसाधारणपणे सर्वत्र सारखाच असतो. त्यामुळे वर्षातील बराच काळ विषुववृत्ताच्या भागात वारे वाहत नाही, म्हणून विषुववृत्तावर हवेचा पट्टा शांत असतो. आता यामधील दुसरा प्रश्न पाहूया. उत्तर गोलार्धातील नैऋत्य वाऱ्यांपेक्षा दक्षिण गोलार्धात वायव्येकडून येणारे वारे जास्त वेगाने वाहतात आणि याचं कारण पाहूया. उत्तर गोलार्धात भूभाग जास्त आहे. या गोलार्धात भूपृष्ठाच्या उंच सखलपणाचा अडथळा असल्यामुळे वाऱ्याच्या वेगावर मर्यादा येतात. या उलट दक्षिण गोलार्धात जलभाग जास्त आहे. या गोलार्धात भूपृष्ठाच्या उंच सखलपणाचा अडथळा नसल्यामुळे वाऱ्याच्या वेगावर कोणतेही नियंत्रण असत नाही. त्यामुळे उत्तर गोलार्धातील नैऋत्य वाऱ्यांपेक्षा दक्षिण गोलार्धात वायव्येकडून येणारे वारे जास्त वेगाने वाहतात. आता आपण तिसरा प्रश्न पाहूया. उन्हाळ्यातील मोसमी वारे समुद्राकडून तर हिवाळ्यातील परतीचे मोसमी वारे जमिनीकडून येतात आणि याचं कारण आहे उन्हाळ्यात दीर्घ कालावधीसाठी जमीन अधिक तापलेली राहते. परिणामी उन्हाळ्यात दीर्घ कालावधीसाठी जमिनीवरील हवेचा दाब हा तुलनेने कमी व समुद्रावरील हवेचा दाब तुलनेने जास्त राहतो. त्यामुळे उन्हाळ्यातील मोसमी वारे समुद्राकडून जमिनीकडे येतात. हिवाळ्यात दीर्घ कालावधीसाठी जमीन तुलनेने कमी तापलेली राहते. परिणामी हिवाळ्यात दीर्घ कालावधीसाठी जमिनीवरील हवेचा दाब हा तुलनेने जास्त व समुद्रावरील हवेचा दाब तुलनेने कमी राहतो. त्यामुळे हिवाळ्यातील परतीचे मोसमी वारे जमिनीकडून समुद्राकडे येतात. आणि आता यामधील चौथा शेवटचा प्रश्न पाहूया. वारे वाहण्यासाठी हवेच्या दाबामध्ये फरक असावा लागतो आणि याचं उत्तर आहे हवेचा दाब एक समान असेल तर हवेची हालचाल होत नाही, परंतु पृथ्वीच्या पृथ्वीवर हवेचा दाब एक समान नसतो. पृथ्वीवर हवेच्या जास्त दाबाचे आणि हवेच्या कमी दाबाचे पट्टे असतात. त्यामुळे पृथ्वीवर जास्त दाबाच्या पट्ट्याकडून कमी दाबाच्या पट्ट्याकडे हवेची हालचाल क्षितिज समांतर दिशेत होते व वाऱ्यांची निर्मिती होते. अशा प्रकारे वारे वाहण्यासाठी हवेच्या दाबामध्ये फरक असावा लागतो. हा होता आपला भौगोलिक कारणे लिहा हा प्रश्न. आता आपण प्रश्न पाचवा पाहणार आहोत. पुढील ओघ तक्ता पूर्ण करा. आपल्याला इथे ओघ तक्ता दिलेला आहे, वाऱ्यांचे प्रकार. तर आपण या तक्त्यामध्ये पूर्ण वाऱ्यांचे प्रकार आणि त्याचे उत्तर दिलेलं आहे. तो तक्ता वहीत व्यवस्थित आखून लिहून घ्या. आता आपण प्रश्न सहावा पाहूया. थोडक्यात उत्तरे द्या. त्यामधील पहिला आहे, ध्रुवीय भागात दोन्ही गोलार्धात हवेचा दाब जास्त का असतो? आणि आता याचं उत्तर पाहूया.
ध्रुवीय भागात दोन्ही गोलार्धात वर्षभर तापमान शून्य अंश सेल्सिअसपेक्षाही कमी असते. त्यामुळे ध्रुवीय भागात दोन्ही गोलार्धात हवा थंड असते व त्यामुळे हवेची घनता जास्त असते. त्यामुळे ध्रुवीय भागात दोन्ही गोलार्धात हवेचा दाब जास्त असतो. आता पुढचा प्रश्न पाहूया. पृथ्वीच्या परिवलनाचा वाऱ्यांवर कोणता परिणाम होतो? आणि याचं उत्तर आहे, पृथ्वीचे परिवलन हे पश्चिमेकडून पूर्वेकडे होते. पृथ्वीच्या परिवलनामुळे वाऱ्यांच्या मूळ दिशेत बदल होतो. पृथ्वीच्या परिवलनामुळे उत्तर गोलार्धात वारे आपल्या मूळ दिशेपासून उजवीकडे वळतात, तर दक्षिण गोलार्धात ते मूळ दिशेच्या डावीकडे वळतात. आता पुढचा तिसरा प्रश्न पाहूया. आवर्त वारे चक्राकार दिशेतच का वाहतात? आणि याचं उत्तर आहे, एखाद्या ठिकाणी हवेचा दाब कमी असतो व सभोवताली हवेचा दाब जास्त असतो. अशा वेळी आवर्त वाऱ्यांची परिस्थिती निर्माण होते. कमी हवेच्या दाबाचे क्षेत्र हे मध्यभागी असल्यामुळे या प्रदेशात सभोवतालच्या प्रदेशातील जास्त हवेच्या दाबाकडून सर्व बाजूंनी वेगाने वारे वाहतात. त्यामुळे आवर्त वारे चक्राकार दिशेत वाहतात. आणि यामधील आता शेवटचा प्रश्न पाहूया. आवर्त वाऱ्यांची कारणे व परिणाम लिहा. आणि याचं उत्तर आहे, आवर्त वाऱ्यांची कारणे: एखाद्या ठिकाणी हवेचा दाब कमी असतो, सभोवताली हवेचा दाब जास्त असतो. आणि दुसरं परिणाम पाहूया, आवर्त वाऱ्यांचे परिणाम. आवर्त वाऱ्यांमुळे आकाश ढगाळलेले राहते. आवर्त वारे अत्यंत वेगाने वाहत असल्यामुळे भरपूर पाऊस पडतो. काही प्रसंगी विनाशकारी आवर्त वाऱ्यांमुळे किनाऱ्यालगतच्या प्रदेशात जीवितहानी व वित्तहानी होते. अशा प्रकारे आपला स्वाध्याय येथेच संपलेला आहे. परत भेटू नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.